माझ्या सर्जा संभाजीला पटांगणात पकडता येत नाही म्हणून संगमेश्वरला पकडलं. कुणाला? छत्रपती संभाजी राजाला. धर्मासाठी जगता आलं पाहिजे महाराज, धर्मासाठी बोलता आलं पाहिजे, धर्मासाठी राहता आलं पाहिजे. संगमेश्वरला पकडलं माझ्या छत्रपती संभाजी राजाला आणि बहादूरगडावरती आणलं. लक्ष द्या माझ्याकडे. ए बातमी कळली औरंगजेबाला. 9 वर्ष ज्याच्यासाठी लढतोय, 9 वर्ष ज्याच्यासाठी अन्न त्यागाचा, अन्न भुकेचा त्याग केलाय, तो सर्जा संभाजी आज पकडलेला आहे. शब्द गेला. आजपर्यंत अंगावरती शाही कपडे घातले असतील, पण आता मात्र त्याच्या अंगावरती विदूषकी कपडे घाला. आजपर्यंत डोक्यावरती राजाचा मुकुट घातला असेल, पण आज त्याच्या डोक्यावरती विदूषकाची टोपी घाला. आजपर्यंत नगारे वाजले असतील, पण आता मात्र काय वाजवा? ढोल ताशे वाजवा. ए आणि सर्जा संभाजीला औरंगजेबाच्या समोर उभा केलं. मायबाप, का सांगायचंय का? तर धर्म कुठेतरी वाचला पाहिजे. औरंगजेबाच्या समोर उभा राहिला सर्जा संभाजी. तख्तावरून उतरलेला औरंगजेब संभाजी राजाच्या समोर उभा राहिला. 9 वर्षाचा होता संभाजी. आग्र्यामध्ये भेटला मला, प्रश्न केला, "क्यों, तुझे मुझसे डर नहीं लगता?" आणि त्यावेळेस प्रश्नाचं उत्तर संभाजी राजानं दिलं, "मुझे किससे डर नहीं लगता, लेकिन मेरे वजह से सबको डर लगता है." ऐका, ऐका, ऐका. डोळ्यात डोळे घातलेला संभाजी राजा औरंगजेबाकडे पाहतोय आणि प्रश्न विचारला, आजपर्यंत मुघलाचा लुटलेला खजाना कुठं ठेवला? त्या प्रश्नाचं उत्तर देताना औरंगजेबाला माझा सर्जा संभाजी सांगतोय औरंगजेबाला, औरंग्या, या महाराष्ट्राच्या मातीतल्या कणाकणाला आम्ही खजाना म्हणतो. या सह्याद्रीच्या रंगातल्या प्रत्येक गोष्टीला आम्ही खजाना म्हणतो. दुसरा प्रश्न संभाजी राजाला विचारतोय औरंगजेब, संभाजी, तू माझ्याकडे ये, तुला पाहिजे ते देतो. आणि त्यावेळेस माझा सर्जा संभाजी औरंगजेबाला सांगतोय, औरंग्या, तू माझ्याकडे ये, मी तुला पाहिजे ते देतो. महाराज, अंगामध्ये जिद्द पाहिजे, अंगामध्ये ताकद पाहिजे, अंगामध्ये शौर्य पाहिजे. छत्रपती संभाजी राजाच्या डोळ्यामध्ये तापलेल्या सळया घातल्या मायबाप. आजपर्यंत ज्या डोळ्यानं पाहिलं सुराज्य, आजपर्यंत ज्या डोळ्यानं पाहिलं मासाहेब, आजपर्यंत ज्या डोळ्यानं पाहिले आबासाहेब, आजपर्यंत या डोळ्यानं पाहिलं मायबाप सर्व स्वराज्य, त्या छत्रपती संभाजी राजाचे डोळे काढले पण कधी झुकला नाही. माझ्या संभाजी राजाची जीभ तोडली पण धर्मासाठी कधी झुकला नाही. माझ्या संभाजी राजाचं मस्तक कट केलं, पण धर्मासाठी कधी झुकला नाही. ऐका, त्या छत्रपती संभाजी राजाचं मस्तक इंद्रायणी नदीच्या काठात एका भाल्याच्या टोकावरती अडकवलं मायबाप. आणि त्या दिवशी इंद्रायणी नदीच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं का, तर माझ्या संभाजी राजाच्या मस्तकातला रक्ताचा थेंब त्या इंद्रायणी नदीच्या पाण्यात पडला. लक्ष द्या, छत्रपती संभाजी राजाचं एवढं हाल करावं, पण स्वतःच्या स्वाभिमानासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी नव्हे नव्हे तर आपल्या धर्मासाठी छत्रपती संभाजी राजा कधीच मायबाप शरण गेला नाही. का तर याचं कारण एक आहे, छत्रपती संभाजी राजा छत्रपती शिवाजी राजाचा पोरगा आहे. लक्ष द्या, हा वाघाचा पोरगा छावा असतो मायबाप. आणि म्हणून कुठंतरी मायबाप धर्मासाठी जगता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट.